जय शिवराय मित्रांनो, आज सकाळपासून काल यूट्यूब लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे वातावरण सक्रिय आहे आणि तिथे पाऊस देखील सुरुवात आहे. ज्या ठिकाणी सकाळच्या पारीस पाऊस सुरू झाला तो अकरा वाजेपर्यंत, तर काही ठिकाणी दुपारच्या एक वाजेपर्यंत तो चालणार आहे. पण सगळ्यात अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्यांना पाऊस जास्त झाला अशा शेतकऱ्यांना तुमच्या शेतातील वापसा पोळ्यापर्यंत होणार नाही असा अंदाज आहे. कारण की लगातार जी काही सिस्टम बनलेली आहे ते आपण पहिलेही सांगितले की अठरा तारखेपर्यंत पाऊस हा असाच पद्धतीनं एक दोन दिवसाआड येत राहणार आहे. त्यानंतर ज्यांना सोडलेलं आहे त्यांच्यासाठी चांगला पद प्रतीचं हे वातावरण असणार आहे. तुम्हाला लेट आहे पण थेट आहे. येत्या दोन दिवसात अनेक भागांमध्ये हालचाली अजूनही पावसाच्या वाढणार आहे. त्यामध्ये खानदेश, नाशिक क्षेत्र, दक्षिण मराठवाड्याचाही समावेश जास्त प्रमाणात असणार आहे. विदर्भातल्या शेतकऱ्यांनाही विनंती आहे, तुम्ही चिंता करू नका, राज्यातला पाऊस पोळ्यापर्यंत कायम टिकून राहणार आहे. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना चिंता, तर काही ठिकाणा शेतकऱ्यांना दिलासा देखील याच्यामधून मिळणार आहे. जय शिवराय.